Audio Jungle. Audio Jungle. Wai व जावली तालुक्याच्या सीमेवर निरंजना नदीवर पूल चोवीस ते पंचवीस वर्षे झाली बांधण्यात आला असून दळणवळणासाठी कुडाळ, सर्जापूर, कळंभे, विरमाडे मार्गे सातारला जाण्यासाठी जवळचा मार्ग समजला जातो. तसेच कुडाळ गावाची बाजारपेठ मोठी असल्याकारणाने कळंभे तसेच इतर गावातील ग्रामस्थांनी याच पुलाचा दळणवळणासाठी वापर करून अनेक ठिकाणी जावे लागत आहे. सततच्या लहान मोठ्या वाहनांच्या वाहतुकीमुळे या पुलावर भले मोठे खड्डे पडले असून हे खड्डे मोठे झाल्यास मोठा अनर्थ घडू शकतो. हा पूल उभा केल्यापासून कधीही या पुलावर खड्डे मुजवण्यात आले नाहीत. कळंभे गावाच्या युवकांनी एकत्रित येऊन स्वखर्चाने कितीतरी वेळा वाळू व सिमेंटने खड्डे मुजवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रशासन याकडे नेहमीच दुर्लक्ष करत आहे. पुलावरील पडलेल्या खड्ड्यांमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने लवकर पुलावरील पडलेल्या खड्ड्यांकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लवकरात लवकर लक्ष द्यावे. न दिल्यास कळंभे गावातील नागरिक तीव्र आंदोलन करतील अशी प्रतिक्रिया कळंभे गावाचे ग्रामस्थ आनंदराव नलावडे यांनी satara newsवर आपली भावना तीव्र शब्दात व्यक्त केली आहे. यावेळी कळंभे गावाचे ज्येष्ठ नागरिक श्री चित्तरंजन गायकवाड म्हणाले की कळंभे आणि सर्जापूर निरंजना नदीवरील पूल मदन आप्पांनी आमदार असताना बांधला होता, तरी आज या पुलाची अवस्था बिकट झाली आहे. यामुळे पुलावर पडलेले खड्डे मुजवण्यात यावे अशी प्रतिक्रिया त्यांनी satara news या चॅनलवर व्यक्त केली आहे. निरंजना नदीवरील पूल मदन आप्पांनी आमदार असताना बांधला आहे, तरी आज या पुलाची अवस्था बिकट झाली असून या पुलावर पडलेले खड्डे मुजवण्यात यावेत अशी प्रतिक्रिया त्यांनी.
मी चित्तरंजन बळवंत गायकवाड हे कळंब्याचा, या कळंभे आणि सर्जापूर यामधला कुडाळीचा निरंजनाचा पूल हा आप्पाने आप्पाने आमदार असताना बांधलेला आहे. तरी त्या पुलाची अवस्था आज इतकी बिकट आहे. जवळजवळ पुलाला वीस एकवीस बावीस वर्षे झाली बांधलेला, पण त्याच्यावर दुरुस्ती अजिबात झालेली नाही आहे. आणि आज अशी अवस्था आहे की त्याच्यावर इतके खड्डे पडले आहेत की ते माणसांना किंवा मोकळ्या माणसाला सुद्धा जाता येत नाही, ही अवस्था झालेली आहे. तरी बरं का, ह्याच्याकडं पुढाऱ्यांनी जरा थोडंसं लक्ष द्यावं. आमदार खासदार कोण असतील, आमदार आहेत, त्यांनी थोडंसं लक्ष दिलं तर पुलाची अवस्था बरी होईल, नाहीतर थोड्या दिवसात पूल पडण्याच्या अवस्थेत आहे.
मी लक्ष्मण जाधव कळंभे या अ, पुलावर आलो. आम्ही एक गाडी पडली इथं, तेव्हा ती बघण्यासाठी आम्ही इथं आलो. तर ह्या पुलाची इतकी दयनीय अवस्था झाली आहे की आता तिथं म्हणजे ढोबळं पडण्याच्या शक्यतेत आहे. काय तेव्हा ह्याच्यावर शासनानं लक्ष घालून हा पूल त्वरित आमचा दुरुस्त करून द्यावा, कारण आम्हाला ह्या कधीच होत नव्हता, तो झालेला आहे. परंतु वीस वर्षात कुणीही त्याच्याकडं लक्ष दिलं नाही. तेव्हा कृपया आमच्या ह्या पुलाकडं शासनानं लक्ष घालून शनी प्रतिनिधींनी लक्ष घालून ह्या पुलाची दुरुस्ती करावी अशी आमची विनंती.
शंकर शिवतरे, राहणार कळंभे. सर्जापूर आणि मधला पूल आहे, त्याच्या फार दुरावस्था फार बेकट झालेली आहे. पंचवीस वर्षापूर्वी पूल हा झालेला आहे. त्या पंचवीस वर्षापासून या पुलाकडे कुणी प्र लोकप्रतिनिधी लक्ष दिलं नाही. आता त्या पुलाची भगदाड पडला आणि पूल पडण्याची शक्यता आहे, तरी याच्याकडे लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.
मी आनंद दादू नलावडे, राहणार कळंभे. तर आत्ता मी या कुडाळी नदीच्या पुलावर उभा असून या पुलाची एवढी द अवस्था बिकट झालेली आहे. खड्डे पडून भगदाड भगदाड पडलेला आहे. तरी याची दुरुस्ती शासनानं केली नाही तर पूल पडण्याची शक्यता आहे. तरी शासनाने व दोन्ही तालुक्याच्या आमदारांनी याकडे त्वरित लक्ष द्यावं. लक्ष नाही दिले तर कळंभे गावाचे रहिवासी तीव्र आंदोलन करतील.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.